वाचाळ वीर अनुराग ठाकूर हे मनुवादी सरकारचा खरा चेहरा, काँग्रेसचा हल्लाबोल, जोडेमारो आंदोलनाद्वारे निषेध. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी लोकसंख्येच्या प्रमाणात न्याय व हक्क मिळावेत यासाठी जातीन्याय जनगणनेची मागणी केली. त्यावर राहुल यांची जात कोणती असे विचारणारे वाचाळवीर अनुराग ठाकूर हे भाजपच्या मनुवादी प्रवृत्तीचा खरा चेहरा आहेत, असा हल्लाबोल करत काँग्रेसने आज ठाकूर यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन केले. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कमिटीसमोर आंदोलन करण्यात आलं. जात विचारून भाजपानं केवळ राहुल गांधी यांचाच नव्हे तर देशातील अनुसूचित जाती, जमाती, आदिवासी, ओबीसी या सगळ्या घटकांचा अपमान केला आहे, असा हल्लाबोल काँग्रेसच्या नेत्यांनी यावेळी केला. जातीयवादी मनुवादी भाजपचा धिक्कार असो, अनुराग ठाकूर राजीनामा द्या, चले जाओ चले जाओ, मोदी सरकार चले जाओ, जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे, राहुल गांधी जिंदाबाद, भाजपाचे कारभारी समता व संविधानाचे मारेकरी अशा घोषणा देण्यात आल्या. पृथ्वीराज पाटील म्हणाले, संसदेत मंत्री ठाकूर हे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची जात विचारतात हे निंदनीय आहे, असंसदीय व अशोभनीय वर्तन आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठाकूरांना माफी मागायला सांगितली पाहिजे होती, मात्र त्यांनी ठाकूर यांच्या मनुवादी जातीय वक्तव्याला पाठिंबा दिला. देश हे सगळे बघतो आहे, हे लोकशाहीचे संविधानाचे अवमूल्यन आहे. मिरज तालुका अध्यक्ष Annasaheb Kore, Bipin Kadam, C R Sanglikar, doctor Namdev Kasture, प्राध्यापक एन डी बिरनाळे, अण्णासाहेब कोरे, अजितभाई मेस्त्री, अजय देशमुख, सुरजय संजय काळोखे, संपत पाटील, लखन, सीमा कुलकर्णी, प्रतीक्षा काळे, क्रांती कदम, विक्रमसिंह पाटील, शेरू सौदागर, संभाजी पाटील, भाऊसाहेब पवार, वकील महावीर पाटील धामणी, शेवंता वाघमारे, शमशाद नायकवडी, कांचन खंदारे, इलाही बारुदवाले, संजय काळोखे, अजित ढोले, अशोक सिंग राजपूत, अनिल मोहिते, राजू पाटील दीक्षित व भारती भगत, अल्ताफ पेंडारी, आयुब निशानदार, प्रशांत अहिवळे, यश सुनके, विजय आवळे, आशिष चौधरी, प्रशांत देशमुख, राजेंद्र कांबळे, मनोज पवार, संभाजी पाटील, मौलाली वंटमुरे, पैगंबर शेख, सुनील मोहिते, माणिक कोलप, डी पी बनसोडे, आनंदा लिगाडे, अरुण पळसुले, विठ्ठल काळे, सागर मुळे, सुनील पिराळे, अरुण गवंडी, अभिजित परीट, गणेश वाघमारे, रामभाऊ पाटील, सुरेश गायकवाड व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विचारून संविधानावर आघात करणाऱ्या भाजप सरकारचा, अरे जात विचारून संविधानावर आघात करणाऱ्या भाजप सरकारचा, विरोधी पक्षाचे विरोधी पक्ष नेत्याची जात विचारणाऱ्या भाजप सरकारचा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
भाजप सरकारचा अनुराग ठाकूर, अनुराग ठाकूर. जात जनगणना, जातीय जनगणना, भाजप सरकारचा, संविधान विरोधी भाजप सरकारचा.
अरे अनुराग ठाकूरला समर्थन दिलेला नरेंद्र मोदींचा, अनुराग ठाकूरला समर्थन देणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचा धिक्कार असो.
भारत देशाच्या पवित्र संसदेमध्ये आमचे नेते आणि काँग्रेस पक्षाचे आणि इंडिया आघाडीचे विरोधी पक्ष नेते सन्माननीय राहुल गांधी यांनी लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीच जाती निहाय जनगणना भारतामध्ये झालीच पाहिजे ही मागणी केलेली होती. त्याचं कारण होतं प्रत्येकाला समान न्याय मिळाला पाहिजे आणि ती मागणी त्यांनी अग्रहक्कानं लोकसभेमध्ये मांडली आणि ह्या मागणीमध्ये काहीच गैर नाही. प्रत्येक भारतीय नागरिकांचं त्याला समर्थन आहे आणि संविधानामध्ये सर्व धर्म जाती हे एक आहेत आणि सर्वांना समान न्याय असं संविधानामध्ये दिलेलं आहे. आणि असं असताना अनुराग ठाकूर या भाजपच्या खासदाराने त्या ठिकाणी राहुल गांधी यांना संसदेमध्ये जाहीरपणे जात विचारली. जात विचारून त्यांनी खऱ्या अर्थानं संविधानाचा अपमान केलाय. भाजपची मनुवादी वृत्ती ठळकपणाने संसदेमध्ये समोर आली, आज जगासमोर समोर आली. आम्हाला वाटलं होतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी अनुराग ठाकूर यांना माफी मागायला लावतील, परंतु नरेंद्र मोदी यांनी आपल्या अधिकृत ट्विटरच्या माध्यमातून अनुराग ठाकूर यांच्या वक्तव्याला पाठिंबा दिला आणि केवळ पाठिंबा नाही तर त्यांचं अभिनंदन तुम्ही करताय. हे दुर्भाग्य आहे की असं जातीवादी भाजप पक्षा नेतृत्वाखाली असं पंतप्रधान या देशाला मिळालेलं आहे. त्यामुळे या सर्वच गोष्टीचा आम्ही निषेध करायला तमाम सांगली शहर आणि जिल्ह्यातील सर्व फ्रंटलचे काँग्रेस कार्यकर्ते आम्ही एकत्र आलेलो आहोत. अनुराग ठाकूर यांचा आज आता प्रतिकात्मक जोडे मारून त्यांचा या ठिकाणी आम्ही निषेध केलेला आहे. भाजप सरकारचा आम्ही निषेध करतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ताबडतोब आपले विधान मागं घेऊन अनुराग ठाकूर यांना जाहीरपणे संसदेमध्ये राहुल गांधींची माफी मागावी असं आम्ही या ठिकाणी मागतो.